बोलणे आहे यांचे मधापेक्षा गोड. बोलणे आहे यांचे मधापेक्षा गोड, राव काढतात नेहमी मुलींची खोड. छान बनवतो नाक्यावरचा अण्णा इडली डोसा. छान बनवतो नाक्यावरचा अण्णा इडली डोसा, राव आहेत बिनकामी आता त्यांना आयुष्यभर पोसा. हजार कमी पडतात लाखाशिवाय बात नाही. हजार कमी पडतात लाखाशिवाय बात नाही, रावांचा एफबीवर फोटो लाईक केल्याशिवाय पोरी राहत नाही. चहासोबत लागतो चांगला मस्का पाव. चहासोबत लागतो चांगला मस्का पाव, रावांची बाहेर किती लफडी ते विचारू नका राव. नळावर पाणी भरताना मारायचे लाईन. नळावर पाणी भरताना मारायचे लाईन, रावांनी अखेर केले कोर्ट मॅरेज करून पेपर साईन. कारल्याची भाजी लागते खूप कडू. कारल्याची भाजी लागते खूप कडू, रावांचे प्रवचन ऐकून कान लागतात सडू. हाताची घडी तोंडावर बोट. हाताची घडी तोंडावर बोट, डोकं चालत नसेल तर मारा एक व्हिस्कीचा घोट.